हिंगोली शहरातील अग्निशमक सेवेमध्ये अधिक भर घालणाऱ्या दृष्टिकोनातून शासनमार्फत दोन अद्ययावत अग्निशमक उपलब्ध करून घेण्यात आली आहे. या वाहनाद्वारे शहरातील वर्दळीच्या व दुर्गम ठिकाणी सुद्धा अतिशय तातडीने अग्नीच्या घटनेवर नियंत्रण मिळवण्याकरिता मदत होणार आहे. यावेळी मुख्याधिकारी अरविंद मुंडे यांच्या हस्ते सदर दोन्ही अद्ययावत अग्निशमन बुलेटसमोर रिबीन कापून व पुष्पहार घालून उद्घाटन करण्यात आले. यावेळी नगर अभियंता रत्नाकर अडसुळे, उपमुख्य अधिकारी उमेश हेबाडे, श्याम माळवडकर, अग्निशमन अधिकारी भगवान तायदडे, अभियंता प्रतीक नाईक, किशोर काकडे, वसंत पुतळे, राजेश पद्मने, स्नेह लावटे, आनंद दयाराम, विजय रामेश्वर, नितीन पैनीकर, संदीप घुगे, अशोक गवळी, देवीसिंग नागेश नरवाडे तसेच इतर सर्व नगर परिषद कर्मचारी, अग्निशमन कर्मचारी उपस्थित होते.